हे देवा, सगळं नीट होऊ दे, बाळ सुदृढ होऊ दे.
उषा, चहा झालाय?
हो, देते लगेच.
घेऊन ये. कामाला जायचे, पैसे हवे.
पैसे नाही आहेत माझ्याकडं.
अरे तुला सांभाळणं म्हणजे ना माझ्या डोक्यावरती भार झालाय. तुला बोललो होतो ना बापाकडे जाऊन पैसे घेऊन ये म्हणून.
अहो, असं नका बोलू, त्यांच्याकडे पण पैसे नाही आहेत.
ते मला काय माहित नाही. उद्याच्या उद्या गावी जा, तुझ्या बापाकडून पैसे घे आणि त्यानंतरच घरात पाऊल टाक. मी असतो तुझ्या बापाशी बोलून घे.
वैभव,
हा बोल ना.
गाव खूप छान आहे रे. आपल्या हॉटेलला परफेक्ट अशी जागा आहे.
हो, पण आपल्या प्लॅननुसार आहे ना, इथं आहे ना पाच एकर तरी लागेल. आता जागा बघू. आणि इथं गावात कोणासोबत बोलू शकतो का आपण?
बोलू शकतो.
गावात नवीन दिसतंय, पाहुणे आहेत का?
हो, आम्ही आमच्या हॉटेलसाठी जागा शोधायला आलो होतो.
माझं नाव शंकर.
मी विशाल.
माझी पण जमीन विकायची आहे.
जमीन किती आहे?
चार एकर रस्त्यालगत लागून आहे, विहीर सुद्धा आहे, घर आहे, ते पण का- खाली करू शकतो बायको सकट.
हम्म.
का, तुझी बायको ऐकू देणार नाही का?
नाही, थोडी हट्टी आहे पण घेईल सांभाळून.
पण एक अट आहे, तुला जागा आहे ना दहा दिवसात मोकळे करावं लागेल आणि ॲडव्हान्स पण आधीच देऊ तुला.
पैशाचं टेन्शन नाही, बायको थोडी नाटकी आहे पण घेईल सांभाळून.
बायकोने जर ऐन वेळेस नाही म्हटलं ना तर प्रॉब्लेम होईल. तू ठरव बायकोचं काय करायचं ते.
पण जमिनीचा मालक मी आहे, तुम्हाला जमीन भेटून जाईल, त्याचं टेन्शन नका घेऊ.
ठीक आहे मग शंकर, भेटू पुन्हा दोन दिवसांनी. आधी तुझी जमीन बघू, मग डील फिक्स करू. हा घे पेपर, यावर तुझ्या बायकोची सही घेऊन ये.
ठीक आहे साहेब, तुम्ही पैसे तयार ठेवा.
चालतंय.
असं वाटते मला आता माझं कोणीच नाही, फक्त देव आहे आणि तू.
हे उषा, ऐक ना, आपलं नशीब उजाडलं.
का, काय झालं?
अरे दोन लोक आलेत गावामध्ये, त्यांचा विषय चालला होता रिसॉर्ट बांधायचा, ते लोक जागा शोधत होते. तर मी सांगितलं त्यांना माझ्याकडे जागा आहे, घर आहे, शेती आहे, विहीर आहे, मी तर बाबा विकायचा प्लॅन केलंय.
अहो काय बोलताय तुम्ही, कळते का तुम्हाला? ही शेती विकली, घर विकलं तर आपण जाणार कुठं? या लेकराचा विचार आहे का नाही तुम्हाला काही?
तू बोलते ते बरोबर आहे, एकदाच श्रीमंत हो, पाच लाख ऍडव्हान्स देत आहे, बाकी डील पक्की झाली की कोटीमध्ये व्यवहार होईल.
अहो तुम्हीच लक्ष देऊन ही शेती करा, हीच जमीन आपल्याला कोट्यावधीश करून देईल. बाहेरच्या लोकांवर नका विश्वास ठेवू तुम्ही, नका शेती विकू.
बाळासाठी पैसाही लागतो, त्याला शिकवायचंय, वाढवायचंय, आणि ही जमीन किती देणार आहे पैसा मला?
अहो विकू नका हो, ही माझी माती, हिचं पैशात मोल नाही.
तुला काय माहित पैशाचं? इतकी वर्ष झालं तुला मी पोहोचलंय. हाय पेपर आणि गप्प सही कर त्याच्यावरती.
हे घर, ही जमीन माझी पण आहे. माफ करा, मी सही करणार नाही.
त्या पेपरवरती सही कर.
मी सही करणार नाही.
तुला सांगतोय ना, सही कर.
मी नाही करणार सही.
पटकन सही कर, खाली बस. सही कर, सही कर लवकर.
नाही करणार मी. नाही करणार मी.
तुला एकदा सांगितलेलं पटत नाही का? सूत्र काय तुझ्या मायाच्या वाटणीचं आहे का? हेही विकेन आता.
हे बघा, मी मेले तरी चालेल, पण मी जमीन कोणाला जाऊन देणार नाही.
जा मर मग.
हे बाळा, मला माफ कर. ह्याच्याशिवाय माझ्याकडे आता काहीच उरलं नाही. माझ्या मागे काही उरणार नसेल तरी चालेल, माझं अस्तित्व ह्याच गावात राहील, ह्या विहिरीत राहील. मी ह्या गावाला श्राप देते, ह्या विहिरीचं पाणी कोणी पिऊ शकणार नाही.
उषा, ए उषा, उषा,
अरे शंकर, कुठं होतस? अरे त्या उषानं विहिरीमध्ये जीव दिला केला, गाव जमा झालंय.
कसं काय झालं पण हे?
चल लवकर चल.
बरं झालं मेलीच झाली, लोकांची कटकट गेली. कोण आहे? कोण आहे?
जी तुझ्या समोर रोज रडली, जी तुझ्या पायात लोळली, मी गरोदर असूनही तू मला मारत होतास, तरी मी गप्प होते.
उषा, तू जिवंत आहे?
हो, तुझ्यासाठी आणि त्या लोकांसाठी.
मला माफ कर, मी चुकलो.
आत्ता आठवलं तुला? माझं मंगळसूत्र तोडलंस, माझ्या बांगड्या फोडल्यास, माझं लेकरू गेलं.
एक संधी दे ना मला.
संधी मी तुला रोज मागत होते, तू मला काय दिलंस? फक्त वेदना आणि त्रास.
मला माफ कर ना, एक संधी.
तर तो त्रास तू सहन कर. वीर माझी नाही, माझ्या रक्ताची. आता तुझं रक्त प्यायचंय मला.
यार वैभव, गाव कसं मोकळं वाटतंय रे. कुठे गेली सगळी लोक?
कळत नाहीये. दोन आठवड्यापूर्वी कसं भरलेलं वाटत होतं, आता जसं काही गावाला शाप लागलाय असं वाटतंय.
ए बाबा, श्राप वगैरेचं नाव नको काढू, आपल्याला इथं हॉटेल बांधायचंय. ये शंकर.
चहा ठेवलेला दिसतोय आणि शंकर आपल्याला बोलवून कुठे गेलाय? घरात कोणीच दिसत नाही.
बसता का? चहा देऊ?
अहो, मी शंकरला शोधतोय. शंकर कुठे आहे?
अहो ते बाहेर गेले, येतील थोड्या वेळात. बसा तुम्ही, तुमचीच वाट बघत होते.
आमची वाट? आमची वाट का?
तुम्ही अजून इथे राहतात?
हो, का नाही राहिलं पाहिजे?
जागा खाली झाली तर आम्हाला लवकर काम चालू करता येईल.
हो, लवकरच खाली करू.
शंकर म्हणाला होता जमिनीचे पेपर रेडी आहेत, तेच घ्यायला आलो.
शंकर इथे नाही आहे का?
सांगितलं ना, ते बाहेर गेलेत, येतील थोड्या वेळात.
तुमचं बाळ रडताय का?
हो, उपाशी येते.
तुम्हाला अजून एक बाळ आहे का?
नाही, हेच बाळ रडते. ही जागा चांगली नाही तुमच्यासाठी.
का?
कळेल लवकरच.
शंकर आला नाही अजून? आल्यावर त्याला सांगा आम्ही आलो होतो म्हणून.
निघतो आम्ही. अरे वैभव, गाडीची चावी आणि पेपर शंकरच्या घरी राहिले.
अरे आता नको, सकाळी बघू चल.
अरे नाही नाही थांब, मी जातो, मी घेऊन येतो, थांब.
अरे यार,
अरे वैभव, अरे तू उषा मेलेली आहे, ती आपल्याला मारायला आली बाबा, चल. वैभव, तुला आधीच म्हटलं तुम्ही ही डील आपण नव्हती करायला पाहिजे.
अरे तूच तिच्या नवऱ्याजवळ गेला होता, तूच केली सगळी डील.
तुमच्यामुळे माझं घर गेलं, लेकरू गेले, आता फक्त बदलाच उरला.
अरे आम्हाला माफ करा, हे जे काही झालंय ना हे तुमच्या नवऱ्यामुळेच झालं.
तुमच्या कर्माचं फळ तुम्हाला मिळेलच.